नीचे का मेरा छत छो- छोड़ दिया है, प्लास्टर जितना है सब छोड़ दिया है, निकाल दिया है.
धोक्याचं आहे सर्व, मनुष्य मरून जाईल अशानी. साखरेच्या बॅगा भिजल्या, पाणी वरून अ, टप- टपकून टपकून.
कोसळू शकतो, काही गॅरंटी नाही ते. वरतून सल्ला पडेल, कामगाराला लागेल. इकडे सगळे टाकल्या त्या किती बघा कशा टाकल्या त्या, काय कसं काम करणार कामगार.
वरती वारंवार ब्रेकरचं काम चालू आहे, पूर्ण तोडण्यात आलेलं आहे. ब्रेकरचं काम चालू असल्यामुळे पूर्ण लिकेज आहे. वरतून आमच्या डोक्यामध्ये कधीही घात होऊ शकतो, काहीही पडू शकतो, याची पूर्ण आम्हाला भीतीच्या दायकामध्ये आम्ही काम करत आहोत.
या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे मुंबई A P M C धान्य मार्केटच्या W विंगमधील अनधिकृत बांधकामामुळे येथील व्यापारी, माथाडी कामगारांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. सुरू असलेल्या कामामुळे खालील गाळ्यांमधील भिंतींना तडे गेले असून स्लॅब कोसळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे व्यापारी व माथाडी कामगारांना जीव मुठीत घेऊन काम करावं लागतंय. मागील पंधरा दिवसांपासून या अनधिकृत बांधकामाला अधिकृत करण्यासाठी बाजार समिती, महापालिका व पणन विभागाची कशाप्रकारे हालचाल सुरू आहे ते तुम्ही प्रत्यक्ष या व्हिडिओमध्ये पाहू शकता. धान्य मार्केटमधील W विंगच्या पहिल्या मजल्यावर एक ते ब्याऐंशी कार्यालयांची ब्रेकरच्या साहाय्याने तोडफोड करून मूळ नकाशा आणि स्ट्रक्चर तोडून पॅसेजात घेण्यात आलं. मात्र संचालक मंडळ, सचिव आणि महापालिकेची कुठलीही परवानगी न घेता सदर बांधकाम करण्यात आलं. महापालिकेने या ठिकाणी केवळ स्ट्रक्चरल दुरुस्तीकरता परवानगी दिल्याचे सांगितले होते. त्यामुळे महापालिकेने या ठिकाणी स्पॉट पंचनामा करून साहित्य जप्त देखील केले होते. मात्र तरीसुद्धा सदर बांधकाम पुन्हा सुरू झाल्याने सदर कारवाई हा महापालिकेचा दिखावा आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे. तसेच सचिवांना याविषयी प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी देखील अशा प्रकारच्या बांधकामाकरिता परवानगी दिली नसल्याचे सांगितले. मात्र सचिव देखील सदर विषयाकडे दुर्लक्ष करत असल्याने त्यांचा संबंधित अभियंत्याला व या अनधिकृत बांधकामाला पाठिंबा आहे का अशी चर्चा देखील बाजारावरच सुरू आहे. त्यामुळे नवीन आलेल्या पणन मंत्री जयकुमार रावल यांना एफ एस आय व शौचालय घोटाळ्याप्रमाणे W विंगमध्ये अनधिकृत बांधकाम करून संचालक मंडळ व A P M C प्रशासन अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करत आहे का अशी चर्चा देखील बाजारावरच सुरू आहे. Bureau report, A P M C news.